आणि बघा बघा इतकी मग आपल्याला भेटलेले सुद्धा आहे लगेचच.
काय काय
बघा आता पिंकी वाढायला सुरुवात करते आणि बघा इतकी आता आपण बसणार आहे. तर फायनली मित्रांनो येऊन पोहोचलेलो आहे जबरदस्त अशा लोकेशनवरती. आणि खास करून तर लय लांब आलेलो आहे आमच्यापासून, जवळजवळ वीस ते पंचवीस किलोमीटरवर लांब आलो आहे. आणि खास करून तर आपण चिचरड म्हणजे चिचरडाची जी भाजी असते मग गोल असते तर थोडे मग वांग्याचाच आकार असतो त्याला, आणि ते आपण शोधायला आलेलो आहे डोंगरामध्ये. तर आपल्या संग लय मग लय लोक आल्यात सगळे. मग इथं शेजारीच आमचं मग पिंकीचं माहेर आहे, तर तिथले लोक आल्यात आपल्या संग. तर चला जबरदस्त अशी मजा येणार आहे, इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, कारण तर जमलं आपल्याला तर आपण खेकडी ज्या आपण बघू आणि त्यासुद्धा प्रयत्न करू आपण गरवून पकडायचा. तर जबरदस्त अशी मजा येणार आहे. तर आपण तर खाली मग रस्त्याला जे आणि वरती आपल्याला अजून सुद्धा चढायचं आहे, वरच्या भागाला आपल्याला चढायचं आहे. तर हे इतकंच नाही, ह्याच्यावरती मग भरपूर उंच डोंगर आहे आणि तिकडं वरच्या भागामध्ये चिचरडाचे झाड आहे. तर आपल्याला तेच आपल्याला शोधायच्यात आणि त्याचेच चिचरडे आपण आणू शोधून, आणि त्याचा सीजन एकच असतो आणि श्रावण महिन्यामध्ये मग ते तयार होतात. तर आपण ते आणू सुद्धा आणि त्याची रेसिपी सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्या संग किती लोक आले ते सुद्धा तुम्हाला दाखवतोच. तर चला, तर फायनली आपल्याला सापडलेलं सुद्धा आहे त्याचं झाड. आणि बघा हेच ते झाड आहे आणि याला चिचरडे असे बोलतात, त्याचं नाव आहे आणि त्याचा ह्योच सीजन असतोय.
नाही इकडं
आणि आपण वरती असं चढलो सुद्धा नाही आणि त्याच्यातच सुरुवात सुद्धा आपली झालीच. आपण अजून सुद्धा खालच्याच म्हणजे पायथ्याला आहे आणि आपण अजून सुद्धा वरती जायचं आहे. आणि बघा सुरुवात झालेली आहे जबरदस्त आणि अजून वरती तर बिलकुल नाही गेलो.
नाही ते पण खोड ना.
तर आईने सुरुवात केली आणि आता पिंकी सुद्धा सुरुवात करते.
मला काय झालं?
तर बघा अशी त्याची फुलं आणि अजून सुद्धा मला लय येणार आहे त्याला सुद्धा. इतकी फुलं लागल्यात म्हणल्यावर अजून सुद्धा भरपूर भेटणार आहे त्याला. पण अजून मग त्याला थांबायला लागेल जवळजवळ दहा पंधरा दिवस तर सीजन असणारच आहे त्याचं, कारण तर अजून बारीक बारीक तरी आहेतच.
आताची सुरुवात आता.
आणि आपल्याला अजून लय मग लय शोधायच्यात, कारण तर भाजीपुरते तरी आपल्याला शोधायच्यात. आणि बघा असे दिसतात. तर बघू शकता एका झाडाचे इतके भेटलेले आहेत आपल्याला आणि तर जवळच आपल्याला भेटलेलं आणि अजून सुद्धा आपल्याला वरती जायला सुरुवात सुद्धा केली डोंगरावरती चढायची. आणि बघा इतकी आणि बाकीचे तिकडं फास्टमध्ये आहेत, कारण तर ते इथंच राहून येत आणि त्यांना मग इन्स्पिरियन्स आहे, ते वरती पटापट असे जातात सुद्धा. तर आपल्यालाच उशीर लागणार आहे, कारण तर आपण डोंगराच्या लांब राहतो. इतकी जण आलेलो आहे आपण तिकडं, रोयदास आणि संदीप, आणि त्यांनी सुद्धा मग तिथं बघितलेले आहेत ते आणि मला सुद्धा दम लागलाय. तर बघा इथं भेटलेले सुद्धा आहेत एवढ्या जागेत आणि सुरुवात झाली. बारकं बारकं झाड आहे तिकडं, जास्त मोठी तर काही नाही. आणि तिकडं सुद्धा आहे बघा. तर बघा इतके आपले झालेले सुद्धा आहेत आणि या साईडला मग असे सुरुवातच झाली डायरेक्ट, कारण तर आपल्याला झाडं सुद्धा भेटतात. आणि आता सगळी पांगलेली आहेत तिकडं सुद्धा, म्हणजे त्या साईडला आपल्याला झाड दिसणारच आहेत. बघा इतकी लोक आहेत आपल्या संघ मानल्यावर ते भांड तर आपलं भरूनच जाणार आहे असं वाटतंय.
पूर्ण
बघा आणि तिकडे किती मोठं झाड भेटलेलं आहे आपल्याला.
चल जवळ. त्याला काय बनायचं असे पार सोडून दार
बघा फुलं तर लय लागल्यात, पण कारण तर इथं अजून पायथ्याला जे आपण त्याच्यामुळं इथले असे वाटतंय की लोकांनी तोडल्यात, तरी सुद्धा आपल्याला भेटतात. आणि अजून सुद्धा आपल्याला तिकडं वरती जायचं वाटतं मानल्यावर आपल्याला भेटणारच आहे तिकडं सुद्धा.
पिकल्याला कुठला का नाही?
केलेला.
दाखवू.
तर बघू शकता इतकी आपल्याला आतापर्यंत झालेले आहेत आणि तरी सुद्धा आपण वरती अजिबात गेलो नाही, अजून सुद्धा आपल्याला वरती जायचंय माहीत. आणि बघा इथं किती झाड आहेत, इथं सगळ्यात जास्त म्हणजे झाड तर आहे बारकच, पण त्याला लय लय लागले चिचरड. आणि बघा
काय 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 किती द्या.
तर बघा जवळून अशी असतात ते आणि इतकी साईज असते त्याची, ह्याच्यापेक्षा काही मोठी होत नाही ती बघा. आणि एकदम चांगले म्हणजे तयार सुद्धा झाले ते, मग आपल्याला भाजी सुद्धा त्याची करता येईल आणि तुम्हाला सुद्धा त्याची भाजी बनवून दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
तर आपण आलतो खास करून तर चिचरडाची भाजी शोधायला आणि त्याच्यातही आपल्याला दुसरी भाजी भेटलेली आहे आणि तिकडे सुरुवात सुद्धा झालेली आहे बघा. आणि त्या त्या भाजीचं नाव आहे मोहरीची अशी भाजी बोलतात, मग ते असे मोहरीचे जे फुलं असतात तशीच सेम. तर तुम्हाला जवळून दाखवतं ते बघा, इतकी मग आपल्याला भेटलेली सुद्धा आहे लगेचच. आणि बघा जबरदस्त अशी
हे पाला पाला टाक ना थोडी.
बघा इतकी भारी दिसते ती. आणि तिथं होती ती सगळी आणि तिथून अशी खाली वाढले ते मग आले सुद्धा. आणि ते काय पूर्ण मग तोडायचे नाही, फक्त असे थोडे वेल असे वाढायच्यात, मग ती भाजी सुद्धा येते आणि वेल मग तुटत पण नाही त्याचे. आणि फक्त भाजी आपल्याला माहिती फुलं आपण काढून घ्यायच्यात आणि फुलाची भाजी सगळ्यात जबरदस्त अशी होते. तर आपण वरती सुद्धा मग आलो निघून आणि एकदम चांगलं मग वातावरण सुद्धा झालेलं आहे, कारण तर पाऊस सुद्धा नाही आहे आणि पाऊस एकदम क्लिअर असं झालाय. तिकडे सुद्धा आपल्याला एक चिचरडाचं झाड भेटलेलं आहे आणि त्याला अशी वाटतात की जास्त भेटलेलं आहे त्याला. तर तिकडं खालच्या जरा साईडला आपण जाऊ. तर बघा आणि एकदम मोठे मोठे झाडं बघा आणि सेम ते वांग्याच्या झाडावानी असते, कारण तर त्याला काटे सुद्धा असतात बघा, काटे सुद्धा आहेत आणि त्याला सुद्धा मग भेटलेत आपल्याला असे. तर आपला प्लॅन झालता की फक्त चिचरडाची आपल्याला भाजी शोधायची, तर आपल्याला त्यालाच आपण बारका असं भांडं आणलेलं, पण आपला या साईडला वरती आलो तर आपल्याला दुसरी सुद्धा भाजी दिसली आणि पिंकी का बघा ते खास करून तर ह्याला मोहरीची अशी भाजी बोलतात बघा आणि एकदम जबरदस्त अशी दिसते सुद्धा बघा. आणि एकदम आता पूर्ण पाऊस सुद्धा थांबलेला आहे, पडायचा मागाशी पडायचा, पण इथं वरती डोंगरावरती आलोय बरोबर पाऊस एकदम थांबलेला आहे. तर चांगलं सुद्धा वातावरण झालेलं आहे आणि अजून सुद्धा आपल्याला वरती जायचंय थोडे वरती, तर आपल्याला तिकडे सुद्धा भेट. तर आपल्याला मग डोंगरातलं हालीन सुद्धा भेटलेलं आहे.
अरे भाजी
तर बघ आपल्याला कसं असतं ते मी सुद्धा अजून सुद्धा पाहिलेलं नाही ते.
बारीक आहे.
आणि त्याचा वेल तर बघा त्याचा वेल असा असतोय, आपल्या का खोदायला काहीच नाही तर हाताने काढायला लागतंय. तर कुणी पण काढू नाही शकतं, कारण तर जे माणसं डोंगराच्या साईडला राहतात त्यांनाच ते माहिती असते.
बारीक आहे.
आणि बघ बारकं आहे ते अजून सुद्धा माहित तयार नाही झाले जास्त करून ते. बघ कवळं आहे ते अजून सुद्धा मोठे होतात ते, पण आपल्या का खोदायला सुद्धा नव्हतंच काय. तर आता ते थोडं देऊन घेऊ आणि आता खाता सुद्धा येईन ते.
तर आपले भाजीवाले माणसं सुद्धा गेलेले आहेत पुढं, तर त्यांच्याकडे सुद्धा आपल्याला पाटक्याने जायला लागणार आहे, कारण तर भाजी ज्या साईडला असणार आहे त्या साईडला गेली सुद्धा असणार आहे ती. तर चला पाटक्याने जाऊ आपण. आणि रोहिदास ते खेकडीचे मग पिल्लं बघतोय मग या साईडचे, मग मोठेच खेकडे असतात खास करून त्या दगडीन खाली. तर डोंगरामधले दोघा जणांनी इथं माहिती दगड अशी थोडे हलवले, मग उचकले ते आणि त्याच्यामध्ये खेकड हाय वाटतं, पण भेटती का नाही काय सांगता नाही येत.
तर बघा खेकडे.
बघू भेटले तर तुम्हाला दाखवतोच. बघा एकदम क्लिअर पाण्यामध्ये, पण ते असं वाहतं पाणी म्हणल्यावरती ते गंडूळ सुद्धा होतंय. हाय का का गेली? आणि असं वाटलं वाटतंय की घालवले वाटतं त्यांनी. बघ <laughs> बघू शकताय मी पकडले आणि त्या साईडला ते तिकडे शोधायचे, पण खेकड सुद्धा बघा डोंगरातली अशी खेकड जबरदस्त म्हणजे इतकी सुद्धा भेटायला मुश्किल आहे या साईडला, कारण तर डोंगराचा भाग आहे आणि डोंगरामध्ये खेकड भेटायला म्हणजे अवघड आहे. बघा जबरदस्त साईजची, आणि आपल्या साईडला तर असती मोठी, पण ह्या साईडची हीच मोठी खेकड आहे काळी जरत. बघा डोंगरामधले खेकड सुद्धा आपल्याला सापडले. तर आता ही सुद्धा आपण बघा इथं थोडा धबधबा सुद्धा आहे.
ठेवू.
तर इथं सुद्धा भरपूर मग खेकडे असणार आहे, पण आपल्याला इतक्या मोठ्या दगडी काय हलवता यायचे नाही. बघा इथं बारका असा धबधबा का, आणि त्या साईडला ते बारकी खेकड पकडले आणि इतकी बारीक तर आपण नाही घेऊ शकत, बारीक आहे दे सोडून. आणि थोडी मोठ्या साईजची आपल्याला पाहिजे ती. तर बघू शकता ते हालेन जे आपण काढलेलं ते आता रोहिदास ते धुवून घेत आहे स्वच्छ पाण्यामध्ये. बघा चकाचक एकदम करून घेतोय तो. आणि आपल्या काय पाण्याची काहीच कमी नाही, त्याच्यामुळं काहीच टेन्शन नाही आपल्याला. तर बघा त्याची साल सुद्धा, साल जे आहे ते वरती जे कवर ते काढलेलं आहे आणि आता बघा एकदम स्वच्छ झालंय पूर्णपणे आणि आता खाऊ शकतो ते. तर आता मी सुद्धा खाऊन बघतो, मी कधीच खाल्लं नाही त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं मी सुद्धा ट्राय करणार आहे. आणि हालीन बोलते त्याला, कारण तर ह्या हालीनमुळे जास्त गाजलेलं आहे, लोकांना लय लोकांना माहिती सुद्धा आहे हालीन, पण त्याचा वेल कसा असतो तो नाही माहिती.
आणि इतकं गोड सुद्धा नाही ते, थोडं नॉर्मल गोड असतं ते, आपण खाऊ शकतोय, चांगलं माहित चव देत ते, इतकं गोड पण नसतंय, पण रानातलं आहे ते, त्याच्यामुळे आपण खाऊ शकतोय. ती गुफा दिसते, दिसतच त्या साईडला मग वाघाची भीती सुद्धा आहे, त्या साईडला मग ते गुफा आहे तिकडं, मग उंच भाग आहे आणि त्या साईडला वाघाची भीती आहे. तर त्या साईडला मग कधी कधी दिसतोय सुद्धा. तर यो बॉलला कारण तर हे जवळच राहतात, त्याच्यामुळे सगळं मग टोटल माहिती आहे त्यांना. तर चला आपली सुद्धा माणसांना भाजी तिकडे सापडलेली आहे, तर चला त्यांच्याकडे जाऊ पहिलं आणि जास्त आपल्याला काही पांगून नाही थांबत. बघू शकता इथं मग भाजी सुद्धा किती तोडलेले आहे आणि ऐक सुद्धा आहे मग बघा मोहरीची भाजी आणि तिकडं चिचरड सुद्धा किती आपल्याला झालेले आहेत, इतकी आपले चिचरड सुद्धा झालेले आहेत आणि पुढं आज त्यांनी तोडलेले सुद्धा आहेत.
मी ते हात
आपल्याला काहीच बिलकुल माहिती नव्हतं. हे जे पान आहे आणि ह्याचा मग डोंगरातलं आहे झाड आणि त्याचं वडे बनवतात खास करून. तर बघा वडे याचे सुद्धा तयार होते, असे पान आहे त्याचं. आणि रानटे बघा, रानटी वडी सुद्धा याचे बघू आपल्याला काय जमतंय का दाखवलं. तर बघा किती सुद्धा आहे, अख्खी पानं अख्खी झालेले आहेत सगळे. हो काय रानटी
पान सड्या पाना सड्याचे पान.
भाषण. तर बघा झालेली सुद्धा तोडून आणि अशी पानं असतात ते, आणि त्याच्यातले किती कंचे झालेले ते तर मला सांगता नाही यायचं, मला बिलकुल नव्हतं माहिती. पण याच्या सुद्धा मग वड्या तयार होत्यात, तर वड्यासाठी घेतलेले सुद्धा आहेत बघा किती. आणि जमलं तर तुम्हाला सुद्धा वडी बनवून दाखवणार आहे याची, आपल्याला तर बिलकुल माहिती नाही. तर आपण थोड्या वेळाने खाली जाऊन सुद्धा चरडाची भाजी सुद्धा थोड्या वेळाने करणार आहे. तर मसाल्याचे पानं बोलतात त्याला आणि ते सुद्धा आलेत मग, कारण तर त्या वडे बनवतात त्याचे. आणि रानटी भाजी आहे ते सेम आळूच्या पानं आणि होतात त्याचे वडे. तर बघा त्याने सुद्धा किती आणले आणि त्याचं नाव आहे मसाल्याची पानं असं बोलतात त्याला. तर बघा इतकी जमा सुद्धा झालेली आहे आपल्याकडं, तर आपल्याला भरपूर झालेले आहे, इतकी तर आपल्याला नाही लागायची तरी सुद्धा आपण घेतली, कारण तर भरपूर आहे साईडला. भाजीचा प्लॅन करून आलतो, पण त्याच्या संग दोन दोन भाज्या सुद्धा झालेल्या आहेत, मग जवळजवळ तीन भाज्या आपल्याकडं झालेल्या आहेत. तर एक आहे मसाल्याचं पान बोलतात त्याला आणि त्याची वडी बनवतात. तर दुसरी भाजी मग चिचरड आणि त्याच्यानंतर मोहरीची फुलं, मग मोहरीची भाजी बोलतात त्याला. ते आपल्याला तर काही इतकं सांगता नाही यायचं. तर आपण आलतो त्यांच्या संग, तर जबरदस्त मजा आली. तर चला आता आपण सुद्धा खाली उतरायला तयारी केली आणि आपल्याला मग भरपूर खाली सुद्धा उतरायचं, अजून वरती आलतो आणि तरी सुद्धा आम्ही निम्म्याच भागात आलतो, अजून सुद्धा उंच जागा आहे पण तिकडं वाघाची भीती बोलतात, तर त्याच्यामुळे आम्ही काय तिकडे गेलो नाही. तर चला आता खाली उतरून घेऊ आपण.
तर बघू शकताय त्याने सुद्धा मग खेकड्याचं पिल्लं पकडलेलं आहे. आणि खेकड्याचं पिल्लू नाही ते तर खेकड जे ते तर डोंगरातलं खेकड येते आणि तेच आपल्याला ते सुद्धा पकडायचे होते, पण आपल्याकडे गारण नाही तर आपल्याला जास्त तर काही भेटायचे नाही. ते एक दोन सापडतील असे वरती एक अर्ध असं एखादा अर्ध निघलेलं, तेच जास्त तर आपल्याला भेटायचे नाही ते. तर आता एकदम खाली सुद्धा उतरून आलेलो आहे. बघा किती उंच वरती होता तो डोंगर आणि त्याच्यावरती आपण इथंच जवळच गेलतो आणि खाली सुद्धा उतरून आलेलो आहे. आणि एकदम घराच्या शेजारी सुद्धा बघा इथंच जवळच आता आपल्याला जायचं आहे आणि ती जी दिसतात ती घर आहेत. तर चला तिथं जाऊ आपण आणि खास करून तर आपण चिचरडाची भाजी कशी बनवतात ते पाहणार आहे. आणि आपल्याला तर काही जमायची नाही ते बनवायला, तर त्या लोकांना आहे माहिती, आपलेच पाहुणे त्यांना आहे माहिती की भाजी कशी बनवायची ते. तर आता आपण बघू आणि कशी लागते टेस्ट ते सुद्धा तुम्हाला नक्कीच सांगतो. फायनली आपण घरापाशी येऊन सुद्धा पोहोचलेले आहे बघा. तर आपल्याला पटापट आपल्याला त्या भाजीची तयारी करायला लागणार आहे. काय कशी ती बघा तितकी आणलेले आहे, अजून सुद्धा भरपूर किती घरामध्ये सुद्धा आहे. तर बघू शकताय आपला मग पाऊस सुद्धा यायला लागलेला, त्याच्यामुळं आपण ते सगळं थोडे त्याचे शेंडे ते आपण तोडूनच आणले.
लक्ष नाही, लक्ष काल माझं लक्ष नाही माझे पाचशे रुपये नाही दिलं. तो बोलला पाचशे रुपये जरा जास्त दे, हजार रुपये करून दे.
आणि बघा इतकी साफ आणि इतकी काढून सुद्धा झालेले. तर त्या साईडला सुद्धा माझे चिचरड आपण आलतो खास करून. तर बघा ते याची सुरुवात सुद्धा झालेली या साईडला चालू.
नाही रे, माझं किती पाच हजार भरलं होतं आणि पहिला हजार दिलं तर आणि मागून परत पैसे दिले तर चार चार हजार दिले तर असंच बोलते.
आणि बघा असे टेचून घ्यायचे ते बघा.
बॅटरी लिहायचं मोठी तटव म्हणता काही अंदर जराच पडणार.
आम्हाला काय बोलला ना अजून त्यांचं.
आणि आपण तर पहिल्यांदा बघतोय, कारण तर कधीच
जॅकेट
आम्हाला सांगितलं नाही सांगितलं काय.
आपण पाहिली सुद्धा नव्हती कशी बनवतात ते. तर तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे ते कशी बनवतात ती सुद्धा.
हा.
तर बघा
हा.
आणि त्या साईडला बघा किती तोडलेली सुद्धा आहे आणि इथं सुद्धा आहे आणि त्या साईडला सगळ्यात जास्त.
मस्त शिजेल ती लगेच.
तर बघा पूर्ण तोडून सुद्धा झालेले आहे आणि तितकी भाजी निघालेली आहे त्याची, ते फुलाची मग मोहरीची भाजी बोलतात त्याला. आणि बघा तितकी पिशवी सुद्धा फुल भरलेली आहे ती एकदम पूर्ण आखी भाजीच येते. की मग टेचून घेतलेले भाजी आणि तितके झालेले आणि थोडे मग ठेवलेले बघा इकडं. आणि इतकी आपल्याला नाही लागत तर निम्मी ठेवली आणि निम्मी घेतलेले आपण. आणि त्याच्यामध्ये जास्त काय टाकायचं नाही आपल्याला, तर मिरची आणि कांदाच फक्त टाकायचा आहे बघा.
चाल बरं गेलं गेलं
तर बघा इतके कांदे सुद्धा घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जवळजवळ दोन तीन कांदे घेतले आहेत, कारण तर त्या भाजीमध्ये फक्त मिरची आणि कांदाच लागतोय, त्याच्यामुळं त्याच्यातच आपल्याला बनवायचं आहे.
तुला माहिती आहे पण ती खाऊ
बघा थोड्याच वेळात मग पूर्ण झालेली सुद्धा आहे आणि आता धुवून सुद्धा घेतलेली आहे ती भाजी.
पिशवी द्या सगळी.
तर बघू शकता फक्त कांदाच टाकून घेतलेला आहे पहिला आणि पूर्ण मग तुम्हाला क्लिअरपणे दाखवतो कशी भाजी करतात ते.
त्याला बुटू लागेल का?
आणि जास्त भाजायचा आहे तो कांदा, मग बराच त्याच्यात उशीर मग चांगला तो असा भाजून घ्यायचा आहे पूर्णपणे कांदा.
काय तर माझंच आणायचं.
तर बघू शकता त्याच्यामध्ये कांदे मग पूर्ण शिजवून झालेले आहेत भाजून आणि त्याच्यामध्ये तेल सुद्धा टाकून घेतलंय. तर चांगलं शिजून द्यायचंय ते मेन मग. आणि आता शिजून सुद्धा झालंय आणि त्याच्यामध्ये तेल सुद्धा टाकून झालंय. तर आता बघू कसं काय. आणि चुलीवर ते जे आहे त्याच्यामुळं दूर सुद्धा लागतंय, कारण तर आणि चुलीवरची भाजी जबरदस्त अशी असणार आहे. मग मीठ सुद्धा टाकून घ्यायचंय मग ते कांद्यामध्येच. आणि आणि अजून सुद्धा मिरची त्याच्यामध्ये काही टाकून नाही घेतलेली, कारण तर जास्त करून कांदा सगळा शिजून घ्यायचा आहे तो आणि त्याच्यामध्येच तेल मीठ टाकून सुद्धा झालेलं आहे. तर त्याच्यानंतर आपण मिरची टाकू. तर बघू कसं काय ते. तर बघा पूर्ण म्हणजे कांदा शिजून झालेला आणि त्याच्यानंतर आत्ताशी मिरची टाकलेले, कारण तर त्याच्यातच दहा मिनटं तरी गेलेले आहेत ते कांदा मग पूर्ण अख्खा मग एकदम लाल करून घ्यायचा आहे कांदा. बघा लाल जरत आणि मग शिजून झालाय तो कांदा आणि त्याच्यामध्ये काय दुसरं टाकलेलं बिलकुल नाही. तर त्याच्यावरनं मिरची टाकल्याच्या नंतर लगेचच ते सरडं सुद्धा टाकून घेतलेले आहेत बघा.
काय करीन.
तर बघा आता सगळं मग उरकलेलं आहे, आता फक्त झाकून टाकले ते आणि आता थोडी शिजून द्यायची ते. आणि धूर लागतर, कारण तर बाहेर पाऊस सुद्धा चालू आहे आणि धूर असं घरामध्येच अडकतंय. आणि पिंकी सुद्धा बघून घेते, मग तिला बनवायला सोपं जाईन ते त्याच्यामुळं. आणि एकदम जवळच बसली ती, मग सगळं शिकून घेते ती. आणि त्याच्यामध्ये बिलकुल पाणी सुद्धा वाटायचं नाही अजिबात, काहीच टाकायचं नाही त्याच्यात. त्याच्यातच सगळं मग फक्त तेल आणि मिरची आणि कांदा तेवढंच तितकंच.
तेलावरच वाफे लावला लागेल.
तर बघू शकता शाळेला सुट्टी सुद्धा झाली आणि इथं शाळा सुद्धा माहीत जवळ नाही, लांब जायला लागते त्यांना बघा. आणि आपल्याला जवळ तर गाव सुद्धा दिसलं नाही, लांब वरती आहे गाव, तर तिकडं जाऊन बघा शाळेत इतके लांब जायला लागतंय. तर फायनली आपले भाजी सुद्धा झालेले बनवून आणि बघा. आणि तर बघू शकताय पूर्ण मग अशी बनवून घ्यायची ती भाजी, पूर्ण मग शिजून झाले ते. आणि बघा जबरदस्त असा कलर असाच मग त्याचा, कायच अजिबात टाकायचं नाही त्याच्यात, दुसरं मसाले नाही काय नाही, तर तेल आणि फक्त मीठ आणि मिरची कांदा तेवढंच तितकंच. तर आता बघू आपण ट्राय सुद्धा करणार आहे. बघा आता पिंकी वाढायला सुरुवात करते आणि बघा इतके आता आपण बसणार आहे. मग वरती गेलतो तर आता मग जेवायला सुद्धा बसलेलो आहे आपण. आणि बघा चपाती घेतली बनवून आणि आता भाजी भाजी आणि चपाती तितकंच. तर बघा तर जबरदस्त अशी मजा येणार, चव कशी आहे ते बघणार आहे आपण खास करून. तर तर चला मी सुद्धा आता सुरुवात करून घेतोय. आणि सगळे आता मग कधीच ट्राय नाही केली, मी पहिल्यांदाच खाऊन बघतोय ते.
छान लागते, छान लागते. बाबू बाबू ये बाबू ये.
आणि त्याची चव मग असे थोडे कडू आहे, उगाच थोडे जास्त नॉर्मल असे कडू आहे, पण चव जबरदस्त असे देत आहे. आणि ह्यो सीझन असतोय भाजीचा, आणि भाजी तर अशी कुठं पण भेटत नाही डोंगराशिवाय, डोंगरात जायला लागतंय. वरती पार चढून गेलतो आणि तिकडून असे मेहनत सुद्धा लागली, पण मजा सुद्धा तितकीच आली. आणि आपल्याला दोन तीन भाज्या भेटल्या, तर पहिले आपण याची भाजी बनवली. तर बघू शकताय जे मसाल्याचे पान आहे त्याच्यात सुद्धा आपल्याला थोडी माहिती घ्यायची. आणि बघा ते माहिती सांगतात, तर ते बोलतात की याचे
जरा काही या का
राहून दे, तर ह्याच्या या शिरा आपल्याला सुरीने कापायच्यात, या सुरीने अशा घासून काढायच्यात, मग या शिरा असतात त्या काढायच्यात आणि मग त्याच्यानंतर वडी बनवायचे त्याचे. जशी शेम आपण आळीचे वडे बनवतोय तशी शेम.
दे त्याचा कापूस पैसा देते पर काढायचे ते वरली शिरा ना
तर बघा असे घासून काढायचे ते शेम, आणि आपल्याला माहिती नव्हतंच त्याच्यातलं काय. आणि त्या ज्या शिरा आहेत त्या काढायच्यात आपल्याला. तर बघा अशा त्याच्या शिरा सगळ्या घासून काढायच्यात एकदम शेम, आणि त्याच्यानंतर मग आपल्याला बनवता येते ते आळूच्या वडीसारखं.
पलपटावर काटावर घेतली तर बरं आहे.
तर बघा शेम
नाही बरं, इथे शिवाय शिरा घाशी काढायची टेस्टला खरा
हम्म अशी काढायची त्या.
शेवट करू ना आता.
तर जबरदस्त अशी मजा झाली, कारण तर आपण पहिलं डोंगरावर गेलतो आणि डोंगरावरनं आपण अं, जवळजवळ तीन चार प्रकारच्या भाज्या सुद्धा आणल्या आणि आपला प्लॅन होता दुसरा, तो तर नाही जमला, पण त्याच्यापेक्षा जबरदस्त असा प्लॅन केला आणि जमलं ते. आपण पहिलाच डोंगरावर गेलो आणि डोंगरावरनं भाज्या सुद्धा आपण तोडून आणल्या आणि त्याच्या संग भाजी सुद्धा आपण बनवली आणि खास करून त्याच्यासाठी जातो आणि ती आपल्याला भेटली सुद्धा का आणि बनवून खाल्ली सुद्धा, कारण की जबरदस्त एक्सपिरियन्स होता पहिलाच, कारण तर कधीच पाहिली नव्हती बनवतात कशी ते काय. तर जबरदस्त लोकेशन सुद्धा बघा या साईडला किती जबरदस्त असं दिसतं सुद्धा आणि पाण्याचे सगळे झुरणे सुद्धा दिसतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.